आजची रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे. हा मसाले भात नाही आहे, कोणता बटाटे भात, मटार भात नाही, कोणताच भात नाही. नवीन पद्धतीची आज मी तुम्हाला रेसिपी करून दाखवत आहे. चला पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज मी तुमच्यासमोर नवीन रेसिपी घेऊन आली आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू.
बरेच वेळाला आपल्याला पटकन आणि चटकमटक खाण्याची अशी आपल्याला एक डिश हवी असते आणि संध्याकाळचा विशेष आपल्याला कंटाळा येतो, मग अशा वेळेला ही डिश तुम्ही नक्की करून बघा. इथे दीड वाटी मी बासमती तांदूळ वापरलेले आहे, तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत काय करायचं, मसाला तयार करायचा. इथे कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये घ्या, तुम्ही एक वाटी घेतला तरी चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला त्याच्या काड्यासुद्धा आपण वापरू शकतो. कोवळ्या काड्या घ्यायच्या आणि दोन आपल्याला मिरच्या घ्यायच्या आणि लसूण लसूण घ्यायचे पाच ते सहा. आणि त्याची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरवर. बघा अशी पेस्ट करून घ्यायची आणि नंतर बाजूला ठेवायचं. नंतर खडे लवंग, मिरे, तेजपान, कलमी आणि काजू. आणि आता कुकरमध्येच करून दाखवणार आहे. कुकरमध्ये आपल्याला तुम्ही इथे तुपाचासुद्धा वापर करू शकता, पण मी ह्या तेलावर करणार आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं झाल्यानंतर बाकीचे आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. लवंग टाकायची आहे. लवंग लवंग टाकल्यानंतर मिरे टाकायचे आहे. मिरे चार किंवा पाच उपयोग करायचे. नंतर लवंग टाकायची आपल्याला आणि तेजपान टाकायचं आणि सगळं तेलावर आपल्यावर हे होऊ द्यायचं आहे. तेलावर पूर्ण झाल्यानंतर काय करायचं, जे आपण तांदूळ एका ठिकाणी बाजूला धुवून ठेवले ते तांदूळ आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि हलक्या हाताने असं परतून घ्यायचं आहे. खूप असा जोर लावायचा नाही, फक्त हलक्या हाताने खालून वर असं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅस फ्लेम मध्यम ठेवायची. नंतर आपल्याला काजू टाकायचे आहे. काजू तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि त्यामध्ये ती आपल्याला पेस्ट टाकायची आहे, जी आपण कोथिंबीरची केलीची ती पेस्ट टाकायची. आणि पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, का जेणेकरून पूर्ण पेस्ट त्या तांदूळाला लागायला हवी अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. एका साईडला गरम पाणी करायला ठेवायचं. आता इथे दीड वाटी मी इथे तांदूळ वापरले आहे, तर त्याच्यासाठी मी तीन वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे आणि मीठ टाकायचं आपल्याला. आणि नंतर काय करायचं, कुकरचं झाकण लावून घ्यायचं आपल्याला. आता दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि कुकर आपल्याला बंद करून ठेवायचं आहे. असं बंद झाल्यावर बघा किती सुंदर छान आणि पटकन दहा मिनिटामध्ये होणारी रेसिपी आहे. पौष्टिक आहे, हेल्दी आहे, सगळ्यांना आवडणारी ही डि ही डिश आहे. तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी करू शकता किंवा टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा करू शकता. नंतर सर्व करायच्या वेळेस गरम गरम खाण्याची मजा अतिशय वेगळी असते. गरम गरमच तुम्ही खा. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे वरून आणि थोडे काजू टाकायचे. अप्रतिम असा भात झालेला आहे, सगळ्यांना आवडणारा आहे. लहान असो किंवा मोठे असो, सगळ्यांसाठी ही डिश आहे. तुम्ही नक्की एक वेळा ही डिश ट्राय करून बघा.
मी तर नवीन पद्धतीचा तुम्हाला भात करून दाखवला आहे आणि सुद्धा मी ट्रायसुद्धा करून बघत आहे. टेस्ट कशी आहे त्याची, अतिशय सुंदर टेस्ट आहे, तुम्ही नक्की करून बघा.
अप्रतिम असा भात झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.